चला, आता आम्ही या ताईकडे आलेलो आहोत. बघा, हाय. हळदी कुंकाला आलो आहो.
काढणं चांगला निघते ना, मग या ना असं उभे
हो ना, थांबा ना तो. हाय. चला, आता आम्ही इथं हळदी कुंकाला आलो यांच्या घरी. छान निघत आहे हा.
नाही, आता काकूच्या दिलीच नाही त्याच्या वर आहे वाटते आज. खाली आहे. जातो. <laughs> गॅस वाट पाहिजे ना.
बघा, वाण आलेले आहेत मला. हे आहे डब्बा, प्लेट, पर्स, छोटी टोपली, मोठी टोपली. चार पाच, पाच सहा, पाच सहा सात, सात आठ ठिकाणी गेली होती. ते इथले प्रेझेंट इतकं सामान आलेलं आहे, देतात. वटी भरतात सवाशिणीची आणि हे सामान पण देतात. प्रत्येकजण एक एक, प्रत्येकांच्या घरी गेली, एक एक सामान आलेलं आहे. आत्ता वाजत आहे 8. आली आहो मी हळदी कुंकू घेऊन. चला, माझी बहीण बाहेर गेलेली आहे, यायचीच आहे अजून. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. खूप मजा येतात, पूर्ण लेडीज एकत्र होते या निमित्ताने आणि खूप छान वाटते. प्रत्येकाच्या घरी हळदी कुंकू, तिळगुळ आणि हे वाणाचे सामान वगैरे देतात. चला मग, भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये. Bye, good night.